घरातील या पाच गोष्टी व्हिनेगारनं करू नका स्वच्छ, अन्यथा वस्तू होतील खराब. घरातील अनेक गोष्टी स्वच्छ करण्यासाठी बाजारात केमिल केमिकल प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत, पण नैसर्गिक पर्याय म्हणून व्हिनेगारचा वापर स्वच्छतेसाठी केला जातो. किचनमध्ये स्वच्छतेसाठी व्हिनेगारचा वापर केला जातो, पण अशा काही गोष्टी आहेत ज्या व्हिनेगारनं स्वच्छ केल्यास खराब होऊ शकतात. या गोष्टी कोणत्या आहेत, या वस्तू कोणत्या आहेत, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मंडळी, पहिली वस्तू आहे ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. टी व्ही, मोबाईल, लॅपटॉपची स्क्रीन चुकूनही व्हिनेगरनं स्वच्छ करू नये, कारण त्यात अँटीग्लेअर कोटिंग असतं जे व्हिनेगरमध्ये असलेल्या सौम्य ॲसिडमुळे खराब होऊ शकतं. यामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तूंची स्वच्छता करण्यासाठी नेहमी ग्लास क्लीनर वापरावं. दुसरी वस्तू आहे ग्रेनाईट. ग्रेनाईट, संगमरवरी आणि चुनखडीसारखे नैसर्गिक दगड कधीही व्हिनेगरनं स्वच्छ करू नका, कारण त्यामध्ये असलेल्या ॲसिडमुळं ते खराब होऊ शकते. यामुळे नैसर्गिक दगड व्हिनेगरनं स्वच्छ करू नये. त्याची स्वच्छता करण्यासाठी स्वच्छ पाण्याचा वापर केला तर केव्हाही चांगलंच. नंबर तीन, लोखंड. व्हिनेगार एक स्ट्रॉंग लिक्विड आहे. जर तुम्ही व्हिनेगारनं लोखंड स्वच्छ करत असाल तर त्याला लवकर गंज लागू शकतो. यामुळे लोखंडाच्या वस्तू चुकूनही व्हिनेगारनं स्वच्छ करू नका. घरामध्ये अनेक लोखंडाच्या वस्तू आपल्या असतात. आपण त्या स्वच्छ करण्याच्या इराद्यानं कधीकधी व्हिनेगारचा वापर करू शकतो, परंतु लक्षात ठेवा, लोखंडाच्या वस्तूसुद्धा व्हिनेगारनं स्वच्छ करू नका. नंबर चार, लाकडी फर्निचर. तुम्हीही लाकडी फर्निचर व्हिनेगारनं स्वच्छ करत असाल तर ते आत्तापासून बंद करा, कारण यामुळं फर्निचरचा रंग खराब होऊ शकतो. यामुळं चुकूनही लाकडी फर्निचर व्हिनेगारनं स्वच्छ करू नका. लाकडी फर्निचर स्वच्छ करण्यासाठी नेहमी स्वच्छ कापडाचा, स्वच्छ पाण्याचा वापर करावा. आपल्या घरामध्ये लाकडी फर्निचर असतं, लाकडाच्या विविध वस्तू असतात. कृपया या वस्तू स्वच्छ करत असताना व्हिनेगारचा वापर आपण टाळूया. नंबर पाच, रबर गॅस्केट. पाण्याचा वापर न करता व्हिनेगारनं वॉशिंग मशीनमधली जे रबर गॅस्केट आहे ते स्वच्छ करू नका. आता बऱ्याच घरी वॉशिंग मशीन असतं आणि म्हणून हा उपाय आपण लक्षात ठेवला पाहिजे, कारण असं केल्यानं रबर आकुंचन पावतं आणि तुटूही शकतं. यामुळं व्हिनेगर वापरताना काळजी घ्यावी. चांगल्या आणि महागड्या वस्तू देखील खराब होऊ शकतात आणि म्हणूनच त्या वस्तू ज्यावेळेस आपण स्वच्छ करतो त्यावेळेस काही नियम पाळणं गरजेचं आहे. आणि व्हिनेगारचा वापर कोणत्या वस्तू स्वच्छ करताना करावा आणि कोणत्या वस्तू स्वच्छ करताना करू नये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच गोष्टी सांगितल्या, पाच वस्तू सांगितल्या ज्या वस्तू व्हिनेगारनं कधी चुकूनही स्वच्छ करू नका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होईल, त्या वस्तू खराब होतील. या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.